नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बातमी आहे कोयना धरणाची. कोयना धरणात सध्या 35,401 क्युसेक इतकी पाण्याची आवक होत आहे. तर धरणात 85.37 TMC इतका पाणीसाठा झाला असून धरण 81.11% भरले आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या 24 तासात कोयना येथे 107 मिलीमीटर, नवजा येथे 99 मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे 158 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे धरणात 35,401 क्युसेक पाण्याची आवक होत आहे. धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरणातून नदीपात्रात होणारा विसर्ग वाढवण्यात आला आहे. धरणाच्या 6 वक्र दरवाजातून आज दुपारी 12 वाजेपर्यंत 30,000 क्युसेक विसर्ग करण्यात येत होता. तर पायथा वीजगृहातून 2100 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू होता. त्यामध्ये आज म्हणजे मंगळवारी दुपारी 12 वाजता वाढ करण्यात आली असून धरणाच्या 6 वक्र दरवाजातून 40,000 क्युसेक विसर्ग तर पायथा वीजगृहातून 2100 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे धरणातून कोयना नदीपात्रात 42,100 क्युसेक विसर्ग होत आहे. कोयना नदीच्या पाणी पातळीत आणि कराडपासून कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. याशिवाय कृष्णा नदीवरील वाई तालुक्यातील धोम धरण सध्या 82.58% भरले असून धरणातून कृष्णा नदी विद्युतगृहातून म्हणजे धरणाच्या विद्युतगृहातून 200 क्युसेक विसर्ग कृष्णा नदीत सोडण्यात येत आहे. दुपारी 4 नंतर हा विसर्ग वाढवला जाणार असून सांडव्यावरून 5000 क्युसेक विसर्ग नदीपात्रात करण्यात येणार आहे. त्यामुळे धोम धरणातून कृष्णा नदीत होणारा एकूण विसर्ग हा दुपारी 4 नंतर 5200 क्युसेक इतका असणार आहे. याशिवाय कृष्णा नदीच्या सातारा जिल्ह्यातील उपनद्या व त्यावरील लहान मोठ्या प्रकल्पाच्या सांडव्यावरून नदीपात्रात पाणी सोडले जात आहे. त्यामुळे कोयना व कृष्णा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून सातारा व सांगली जिल्ह्यातील दोन्ही नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. चांगभलं न्यूजसाठी हैबत अडके, कराड.